Samachar Ab Tak, सत्य का साहस।
सोनेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत पन्नासे लेआउट येथील एका अपार्टमेंटमध्ये सुरू असलेल्या क्रिकेट सट्टेबाजीचा पर्दाफाश करताना गुन्हे शाखेने 3 बुकींना अटक केली आहे. या कारवाई दरम्यान 20हून अधिक मोबाईल फोन आणि 2 कारसह 35 लाखांहून अधिक रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. आरोपी गेल्या 10 महिन्यांपासून भाड्याच्या फ्लॅटमधून ही क्रिकेट सट्टेबाजी करत होते. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून 3 गुन्हेगारांना रंगेहात अटक केली आहे. अटक करण्यात आलेले तिन्ही आरोपी यवतमाळ जिल्ह्यातील रहिवासी आहेत. या कारवाईत 20हून अधिक मोबाईल, एक टीव्ही, लॅपटॉप, 2 कार असा सुमारे 35,61,200 रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. जप्त केलेल्या मालासह आरोपींना पुढील कारवाईसाठी सोनेगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पूर्ण करण्यात आली आहे.
त्याच्या संदर्भात जिथं बेटिंग चालते त्या ठिकाणी कारवाई करण्याबाबत सर्वांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार क्राईम ब्रँच या युनिटला आम्हाला माहिती मिळाली होती की सोनेगाव या ठिकाणी हे असे एका फ्लॅटमध्ये बेटिंग सुरू आहे. त्यानुसार त्या फ्लॅटवर छापा मारला असता सदर ठिकाणी बेटिंग चालू असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्या ठिकाणी 3 आरोपी मिळून आले. बेटिंगसाठी वापरणारा जे काही साहित्य आहे ते सुद्धा सर्व त्या ठिकाणी मिळून आलेलं आहे. 3 आरोपींना अटक करून त्यांच्यावर सोनेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी या संदर्भात गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. या बेटिंगसाठी वापरण्यात आलेले लॅपटॉप, बाकी त्यांचं TV, इतर जे साहित्य आहे ते सर्व जप्त करण्यात आलेलं आहे. ते 20पेक्षा अधिक मोबाईलचा वापरसुद्धा त्यांनी या ठिकाणी केलेला दिसून आला. त्यांच्या संदर्भात सर्व पुरावेसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि एकूण 35 लाखापेक्षा अधिकचा मुद्देमालसुद्धा याच्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. हे जे आरोपी आहेत हे मूळचे राहणारे यवतमाळचे आहेत आणि स्वावलंबी नगर सोनेगाव या ठिकाणी ते एक फ्लॅट त्यांनी भाड्याने घेतला होता आणि त्या फ्लॅटमध्ये ते राहत होते. त्याच ठिकाणी हे सर्व क्रिकेट बेटिंगची कारवाई ते करत होते त्या फ्लॅटमधून.